दिवसेंदिवस एक मुद्दा नेहमीच चर्चेत येतो आणि निवडणूक आल्या की हा मुद्दाही चर्चेला येतो, तो म्हणजे ॲट्रॉसिटी. ॲट्रॉसिटीबाबत अनेकांचे वेगवेगळे मत आहे, पण आपण ॲट्रॉसिटी कायदा म्हणजे काय, ॲट्रॉसिटी कधी लागतो याबाबत संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या कारणाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनेकांना पडलेला प्रश्न, ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे काय? हा कायदा विश्वनाथ प्रतापसिंह यांच्या कारकिर्दीत निर्माण झाला. दलितांना आणि आदिवासींना यामुळे संरक्षण मिळाले आहे. असे असले तरी या कायद्याची बाजू पकडून ॲट्रॉसिटी ॲक्टचा वापर करून खोट्या केसेस दाखल केल्या जातात, असंही काहींचे मत आहे. कोणत्या गोष्टीला दोन बाजू असतात. कोणतीही गोष्ट चांगल्यासाठीच बनवली जाते, पण नंतर त्याचा दुरुपयोगही होऊ शकतो. मागील काळात जे काही कायदे निर्माण करण्यात आले त्यामध्ये दलितांच्या एका कायद्याच्या अंतर्गत संरक्षण देण्यात आले. तो कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्ट. या कायद्यानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 असे संबोधले जातं. जातीवाचक बोललो तर ॲट्रॉसिटी ॲक्ट लागतो असेही नाही. या कायद्याअंतर्गत कोणते कलमे लागू होतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. जातीवर बोलल्यावर ॲट्रॉसिटी न लागता पुढील 21 मुद्द्यावर हे कलम लागू होते. 1. कोणत्याही अनुसूचित जमातीला कलम 311 योग्य व अयोग्य खाण्याची सक्ती करणे. 2. कलम 321 इजा व अपमान करणे, त्रास देणे. कलम 313 नग्न धिंड काढणे, मानवी अप्रतिष्ठित करणे. कलम 314 जमिनीचा गैरवापर करणे, जमिनीचा गैरप्रकारे उपभोग करणे. कलम 315 मालकीच्या जमीन किंवा जागा, पाणी वापरात अडथळा निर्माण करणे. कलम 316 बिगारीचे काम करण्यास भाग पाडणे. कलम 317 मतदान करण्यास भाग पाडणे म्हणजेच धाक दाखवणे. कलम 318 खोटी केस, खोटी फौजदारी करणे. कलम 319 लोकसेवकास खोटी माहिती पुरवणे. कलम 310 सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे. कलम 3-1-11 महिलांचे विनयभंग करणे. कलम 3-1-12 महिलांचा लैंगिक छळ करणे. कलम 3-1-13 पिण्याचे पाणी दूषित करणे किंवा घाण करणे. कलम 3-1-14 सार्वजनिक ठिकाणी प्रवेश नाकारणे. कलम 3-1-15 घर गाव सोडण्यास भाग पाडणे. कलम 3-2-1-2 खोटी साक्ष व पुरावा देणे. कलम 3-2-3 नुकसान करण्यासाठी आग लावणे. कलम 3-2-4 प्रार्थनास्थळ किंवा निवासस्थानास आग लावणे.
कलम 325 IPCनुसार 10 वर्ष दंडाची खोटी केस करणे. कलम 327, लोकसेवकाने कोणताही अपराध करणे. अशा कोणत्याही गोष्टीसाठी भाग पाडले तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटी कायदा लागू होतो. भारतीय दंडविधान IPCनुसार कोणत्याही गुन्ह्यास 10 वर्ष शिक्षा होते, परंतु अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीच्या संबंधित गुन्हा असेल तर जन्मठेप होऊ शकते. त्यातील तरतुदी तशा खूप कडक वाटतील. या कायद्यानुसार कोणालाही जामिनावर सोडता येत नाही किंवा प्रत्येक आरोपी हा गुन्हेगार आहे असे समजले जाते. या प्रकारच्या कायद्यामुळे दलितांना, आदिवासींना संरक्षण मिळाले आहे, परंतु या कायद्याचा वापर करून खोट्या केसेस दाखल केल्या जातात असे काहींचे मत आहे. त्या प्रकारचा वाद झाला, मतभेद झाले आणि त्या वादाचं रूपांतर मोठ्या भांडणात झालं तर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली जाते. या कारणामुळे भांडणामध्ये ॲट्रॉसिटीची धमकी दिली जाते. ही एक बाजू आहे. पण हा कायदा आहे म्हणून अनुसूचित जमाती जातींना सुरक्षित आहेत, ही एक दुसरी बाजू आहे. फक्त या कायद्याचा गैरवापर होता कामा नये.